S.M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
मिरज पूर्व भागात चोरट्यांचा धुमाकूळ, पोलिसांची रात्रीची गस्त वाढवण्याची गरज. मिरज पूर्व भागात चोरट्यांनी गेल्या 8 दिवसापासून धुमाकूळ वाजवलेला असताना नुकतेच कदमवाडी येथेही हा धक्कादायक प्रकार रात्रीच्या सुमारास घडला. एका शेतकऱ्याला खोऱ्याने वार करून जखमी करण्याचा प्रयत्न अज्ञात दरोडेखोरांकडून करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की काल दिनांक 1 सप्टेंबर रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास कदमवाडी येथील बस स्टँडजवळील राहणारे महादेव कुंभार हे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींसोबत घरी असताना रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या गोठ्यातून म्हैस ओढत असल्याचा आवाज आला. त्यांनी घरातील टॉर्च घेतली व गोठ्यात जाऊ लागले. मात्र या दरम्यानच टॉर्चचा उजेड पाहून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दिशेने फेकलेल्या खोऱ्याचा वार त्यांना सुदैवाने बसला नाही, ते बचावले. यानंतर त्यांनी जोरात आरोळी दिली. परिसरातील नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. हा सगळा दंगा ऐकून अज्ञात झुडपात लपलेले दोन चोरटे व अन्य काही जण शेजारील असणाऱ्या उसाच्या फळामध्ये गायब झाले. ग्रामस्थांनी परिसरात रात्रभर शोध घेतला, मात्र चोरटे आढळून आले नाहीत. यानंतर रात्री पुन्हा कदमवाडी परिसरामध्ये अन्य दोन कुटुंबांच्या घरावरती दगडांचा मारा झाला. रात्री 11:30 वाजेपर्यंत हा प्रकार सुरूच होता. यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
माझे नाव महादेव दत्तात्रय कुंभार. मी घरी एकटाच असताना काय अज्ञात लोकांनी त्याचा फायदा घेतला. मी घरातून बाहेर येतो, पण येतेवेळी जरा मसरांनी धडपड केली म्हणून मी मसरांच्या गोठ्याकडे जात असताना त्यांनी मसराच्या गोठ्यातून तुम्हाला तो खोऱ्याचा माझ्या अंगावरती वर्षाव केला. तो खोरा मला लागला नाही, मात्र तो बादलीसमोर असल्यामुळे त्या बादलीवर पडून त्याचा आवाज झाल्यानंतर मी दंगा केल्यानंतर त्यांनी ते लोक पसार झाले. ते प्रत्यक्षात दोन तरी माझ्या नजरेस पडले.